बोला सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा, महाविष्णूचा अवतार, विष्णूचा अवतार.
जनाबाई नामदेव महाराजांच्या समकालीन आहेत, त्यांच्या शिष्य आहेत. जनाबाईने सांगितलं महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. सेना महाराज समकालीन आहेत. सेना महाराजांनी सांगितलं महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वराच्या चरणी सेनाला लोटांगणी. सेना महाराजांनी पण सांगितलेलं माहिती होतं नामदेव महाराजाला. चोखोबार आहेत, ते पण बरोबरीचेच आहेत, त्याच काळातले आहेत, समकालीन आहेत. चोखोबाराने सांगितलं महाविष्णूचा अवतार प्राणसखा ज्ञानेश्वर, ऐशा संताच्या चरणी चोखा घालितो लोळणी. या सगळ्यांनी महाविष्णूचा सांगितलं तरी नामदेव महाराज यायला तयार नाहीत. त्या पांडुरंगाने सांगितलं देव म्हणे नाम्या पाहे ज्ञानदेव मीच आहे. अरे ज्ञानदेव मीच आहे ज्ञाना, माझंच लेकरू आहे ना, मा मीच अवतार घेतलाय ना. मग आत्ता नामदेव महाराजाला पटलं. मग पांडुरंगाने विचारलं सांग माझ्या ज्ञानाबद्दलची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. थोडक्यामध्ये प्रत्येक मायबापाला आपल्या लेकराचं कौतुक केलेलं आवडतं, बरोबर आहे ना. पांडुरंग जरी चौदा भुवनाचा मालक असला तर त्याला सुद्धा आपल्या लेकराचं कौतुक केलेलं आवडतं. म्हणून माझी तुम्हाला विच विनंती आणि सूचना आहे, आपल्या घरला कुणाचीही लेकरं आले तर प्रेमाने त्याला नाव विचारायचं, काय करतो बेटा, कोणत्या वर्गाला म्हणायचं. त्याच्या घरला गेलात लेकरं खेळत असतील जवळ घ्यायचं, डोक्यावरून हात फिरवायचा, कोणत्या वर्गाला बेटा, इंग्रजी येते का, गणित, अरे वा फार हुशार आहे, छान छान छान, असं आपण म्हणून यायचं. म्हणजे मायबापाला आनंद वाटतो. असे मठ्ठ बसतात लोक जणू काही देणं घेणं नसल्यासारखं. विचारायचं, डोक्यावरून हात फिरवायचा. फार जगातली फार मोठी संपत्ती आहे ही, आणि हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपल्या आपले लेकरं पळीतून सांगतात, आई ते फलाण्याचं पोरगं ग्रामसेवक झालं, तलाठी झालं, इंजिनियर झालं, डॉक्टर झालं, तहसीलदार झालं. आपलं उत्तर काय असतं? कलेक्टर का होईना, आपणाला काय करायचं आहे, आपलं घर थोडं चालवणार आहे ते. नाही नाही असं नाही म्हणायचं. त्याच्या घरला जायचं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवायचा, म्हणायचं बाळा तू तहसीलदार झाला, तू ग्रामसेवक झाला, शिक्षक झाला, वा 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 फार छान बरं का, तुझ्या मायबापाने फार कष्ट केले बरं का बेटा. आता मायबापाकडे लक्ष ठेव, तुझ्या लहान भावाकडे बघ, बहिणीकडे बघ, गल्लीतल्या चार पोराला शिकव. डोक्यावरून हात एवढंच म्हणून या, बाकी काहीच करावं लागत नाही, सगळं पदरात पडतं आपल्या, प्रचंड पडतं का. आणि ह्या आनंदा वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. जगाच्या पाठीवर हा कुटुंब कौटुंबिक आनंद जगाच्या पाठीवर कुठेच नाही. तुकोबाराय एकटे वैकुंठाला गेले, एकटे कुटुंब खालीच होतं. सेना महाराज एकटे वैकुंठाला गेले, कुटुंब खालीच होतं. म्हणजे हा आनंद कुठे माहिती का? इहलोकीचा हा देहे देव इच्छिता ते पाहे, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म. इथंच आनंद आहे हा, कारण वैकुंठात हा आनंद नाहीच आहे. म्हणून.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
स्वर्गी नाही.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही.
विठ्ठल
त्याच्या प्रमाणाचा अर्थ असा आहे की आपण जो आनंद घेतो ना विठ्ठल ज्ञानबा तुकाराम, हा स्वर्गातच नाही, शंभर टक्के तुमच्या आमच्याजवळ. नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीते. मस्त टाळ्या वाजवायच्या, मान डोलायचे, हसायचं, खेळायचं, आनंद घ्यायचा कीर्तनामध्ये, भजनामध्ये, सप्त्यामध्ये, कारण हा सुख सोहळा स्वर्गात नाही. असो, आपण काय पाहतोय, नामदेव महाराजांनी सांगितलं, काय सांगू देव <clears throat> देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषामुखी वदविले. आणि उत्तर देताना सांगितलं की पांडुरंगा तुला माहिती आहे की ज्ञानोबारायांना रेड्याच्या मुखातून वेद वदवला. आता फक्त त्याचा इतिहास बघू, का वेळ आली होती ज्ञानोबाराय हे करण्याची. ज्ञानोबारायांच्या वडिलांनी संन्यास घेतला होता. संन्यास आश्रमातून गृहस्थामध्ये परत आले, त्यांना मुलं बाळं झाली आणि संन्याशांची मुलं म्हणून प्रचंड अवहेलना झाली. प्रचंड कुणी अवहेलना केली? ज्या जातीमध्ये जन्मात आले, ज्या कुळामध्ये जन्मात आले त्याच लोकांनी अवहेल अवहेलना केली. असे अनेक लोक समाजात आहेत की आपल्या चांगुलपणाला सहन करत नाहीत, आजही त्रास देतात, पण त्याला तोंड द्यायचं, कारण आजची परिस्थिती उद्या राहत नाही. रागाच्या भरात कुठलाही चिडून निर्णय घ्यायचा नाही. कालाय तस्मय नमः. ज्ञानोबारायांनी चिडून कुठलाच निर्णय घेतला नाही, सहन केलं. एका मर्यादेच्या नंतर, एकाच्या कालाच्या नंतर आपोआप काही परिस्थितीमध्ये बदल होत असतो, म्हणून कधी कधी काळाची सुद्धा वाट पाहायची, वेळेची सुद्धा वाट पाहायची. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. मग ज्ञानोबारायांना वाळीत टाकलं संन्याशाची म्हणून मायबापाला देहांत प्रायश्चित दिलं. पण यांचा अट्टाहास होता की माझ्या मायबापाला मुंज करा म्हणून माझ्या मायबापाने देहांत प्रायश्चित घेतलं, तरी पण आमची मुंज होत नाही. पैठणला पैठणला जाण्यासाठी एक पत्र दिलं आळंदीवाल्याने की तिथे जा, मोठं व्यासपीठ आहे, धार्मिक व्यासपीठ आहे, त्यांची परवानगी घेऊन या. आणि ते पत्र घेऊन आले. अतिशय जुजबी पत्र होतं, अतिशय जुजबी पत्र होतं. सोपानदेवाने वाचलं, ते म्हणाले की आपल्याला मिळूच शकत नाही. मग त्याने विचारलं, अनेक संतांचे ऋषीचे नाव घेतली, महर्षी व्यास घेतले, महर्षी वाल्मिक घेतले, पराशर ऋषी घेतले, यांना कुठं कुळ होतं म्हणे की आम्हाला शोधायला पाहिजे, यांना कुठं शुद्धीपत्र होतं, यांच्या कुठं मुंजा झाल्या की आमच्या आम्हाला गरज आहे. तरी पण ज्ञानोबारायांनी समाजहित लक्षात घेऊन, कारण समाजामध्ये भक्तीचा प्रसार करायचा आहे, समाजात राहायचं आहे, समाजाच्या प्रथा सांभाळण्यासाठी मुद्दाम म्हणून पैठणला आले. तिथे पण त्यांचा अपमान झाला. मग लोकांनी टिंगल काढली, याचं नाव निवृत्ती, संसारातून निवृत्त झालं, ही मुक्त आहे, हा सोपान आहे, पायरी करून टाकलेली आहे, हा ज्ञानदेव आहे, ज्ञानाचा देव आहे वगैरे वगैरे नावांप्रमाणे त्यांना अवहेलना केली. आणि शेवटी काय म्हणाले माऊली, म्हणाले की सगळ्यांचा आत्मा एक आहे, परमेश्वर सगळ्यामध्ये एकच आहे. जे जे भेटी भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तयोग निशित जाणवाजा, ऐके कुटिलालक मस्तका धनुर्त्र्यंबका, मी आत्मा असे एकेका भूतांच्या ठाई. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की सगळ्या भूतामध्ये इथं बसलेल्या प्रत्येक जीवामध्ये, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळ्यामध्ये मीच आहे. याचा हे सांगितल्यावर ज्ञानोबारायावर ते चिडले. तुझा आणि ह्या रेड्याचा आत्मा पण सारखा आहे का? त्याचं नाव पण योगायोगानं ज्ञान आहे. आणि मग त्या रेड्याला समोर आणलं की तू हो माऊली म्हणाले हो आत्मा दोघांचा सारखा आहे, आमच्यात माऊलीसारखी ताकद नाही पण माऊलीचं नाव घेण्यामध्ये आमची ताकद आहे आणि ते तरी आनंदाने घेत जा. आपण कदाचित माऊली असं म्हणतात, विपाये जरी आठवला चित्ता तरी दे आपुली योग्यता, हे असो त्या ते प्रशंसिता लाभू अथी. अरे माझ्या भक्तांनी जर भगवंताचं संतांचं नाव घेतलं तर त्यांच्या बरोबरीला नेऊन सोडण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. नुसती आठवण केली तर आठवण केली तर. म्हणून ज्ञानोबारायांच्या अंतकरणातून आठवण करायची. तो रेडा पुढे आणला. ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथाची बा मोठ्या भावाची परवानगी घेतली. ख्याती बरं का ज्ञानोबारायांची. ज्ञानोबाराय महाविष्णूचा अवतार आहेत, महाविष्णूचा अवतार. आणि त्या महाविष्णूच्या अवतारानं आपल्या मोठ्या भावाची म्हणजे निवृत्तीदास म्हणतात स्वतःला. काय ख्याती आहे ज्ञानोबारायांची माहिती आहे का? निवृत्तीदास, मोठ्या भावाचा दास. इथं बसलेली लोकं जर आपल्या मोठ्या भावाचा दास जर म्हटली ना, दास नाही तर नाही, केवळ दादा म्हणून जरी आज्ञा पडली ना तर मी तुम्हाला अभिमानानं सांगेन, आनंदाने सांगेन आणि आत्मविश्वासपूर्वक सांगेन, पन्नास टक्के भांडणं महसूलचे मिटले म्हणून सांगा. महसूलमधले पन्नास टक्के, अर्ध्यापेक्षा जास्त भांडणं कोणाचे आहेत? विहिरीच्या बांधाचे, विहिरीच्या रस्ते, सख्या बहीण भावाचे, सख्या बहीण भावाचे. पहिलं भांडण तलाठ्याकडे, नंतर मंडळाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार, deputy collector, collector, additional commissioner, government, high court, supreme court. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घरातले भांडणं आहेत. आणि ज्ञानोबाराय कशी काय ख्याती ज्ञानोबारायांची? महाविष्णूचा अवतार असून सुद्धा मोठ्या भावाचा दास म्हणतात, निवृत्तीदास. जर आम्ही मोठ्या भावाची आज्ञा पाळली ना तर हे घरातले भांडणं मिटतील. मोठ्या भावानं निवृत्तीनाथासारखं लहान भावावर प्रेम केलं तर पन्नास टक्के भांडणं मिळतील. रिकाम्या हाताने येणाऱ्या रिकाम्या हाताने फक्त म्हणण्यापुरतं आहे, आमचा भावच नसतो. फार अवघड आहे, सांगणं सोपं आहे पण करणं अवघड आहे. वस्तुस्थिती सांगतो बरं का तुम्हाला, आणि पुन्हा त्या उदाहरणाकडे येतो. आम्ही काय म्हणतो, गायनाचारला म्हणायला वा देव माझा माझा. अरे बापरे, दोनदा नाही चारदा, देव माझा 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 माझा, मी देवाचा मी देवाचा, बाबा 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 बाबा. एवढं तुकाराम महाराज खुश झाले गायनाचार्यावर. अरे तुझा देव आहे का, तुझा देव आहे का? मग तुकाराम महाराज म्हणाले देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयताला घर पोसणे. आम्ही काय म्हणालो,
देवन लगे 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 देवन लगे. साठवणीचे रुतले जागे, साठवणीचे रुतले जागे, देव लगे देवन लगे देवन लगे देवन लगे देवन लगे न लगे.
कळला ना भाव आपला? मी नाही सांगितलं, प्रमाण माऊलींनी दिलं. मी फक्त एवढंच म्हटलं की आम्ही काय म्हणतो, देव माझा माझा मी देवाचा. तुकाराम महाराज खुश झाले, काय भक्त याचा भाव, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयताला घर पोसोनी. आपल्या घरला आणला. आम्ही काय उत्तर दिलं, देव न लगे, नको नको. मग आता तर माझा माझा म्हणत होतास ना, ही संसारिक माणसाची परिस्थिती आहे. पण निवृत्तीनाथांच्या बाबतीत, ज्ञानोबारायांच्या बाबतीत, सोपानदेवाच्या मुक्ताच्या बाबतीत असं घडलं नाही. जे मानलं, अंतकरणपूर्वक मानलं, शेवटपर्यंत मानलं, या सगळ्याला सुद्धा तुकोबाराय म्हणतात या रे या रे लहान थोर. सगळ्या संतांनी आम्हाला जवळ घेतलं, पण आम्हीच त्यांना जवळ घेत नाही. असो, निवृत्तीनाथांची परवानगी घेतली की दादा रेड्याच्या मुखातून वेद वदवायचा का? निवृत्तीनाथांनी इशारा केला, हो. डोक्यावर हात ठेवला. नाथ महाराज म्हणतात रेड्यामुखे
त्या मुखे वेद बोलविला, गर्व दुजांचा हरविला.
रेड्यामुखे वेद बोलविला, गर्व
रेड्या मुखे वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला.
रेड्यामुखे वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
रेड्यामुखे वेद बोलविला, गर्व द्विजांचा
हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
ज्या पैठण नगरीमध्ये वेड्याच्या रेड्याच्या मुखातून वेद वदला, तिथल्या नाथ महाराजांनी प्रमाण दिलं, रेड्या मुखे वेद वदविला. रेड्याच्या मुखातून ज्ञानोबारायांनी. म्हणून नामदेव महाराज म्हणाले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषा मुखे वदविले. रेड्याच्या मुखातून वेद वदवण्याची ताकद फक्त ज्ञानोबारायामध्ये, ही त्यांची ख्याती आहे. करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्धांगी. आमच्यातला शुद्ध भाव भगवंताला लागतो, माऊलीला शुद्ध भाव लागतो. आणि जर भाव पक्का नसेल ना शुद्ध भाव, मग तुम्ही कितीही गायन करा, कितीही प्रवचन करा, कितीही कीर्तन करा, अरे पाठांतर झालं हो तुम्हाला भरपूर, कथाच्या कथा सांगता, पारायण करता, रामायण सांगता, महाभारत सांगता, देव भेटत नाही. काय भेटत नाही? एवढं जप केलं ना तुम्ही, एवढे कर्म केले ना, जप तप कर्म हरिवेन धर्म वाऊगाचे श्रम व्यर्थ जाय. लक्षात आलं का? मग एवढं पुण्य कुठे गेलं आमचं? कारण भावच नाही ना. हरिपाठ चालू असतो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण ए कोणतर आलं वाटतं बघ बरं दरवाजावर. विष्णू विनय जप व्यर्थ त्याचे ज्ञान. बाबाचा डबा नाही भरला अजून. जपा तप कर्म हरि, पोराचा डबा नाही भरला अजून. अरे राम राम राम, पाच मिनिटाच्या हरिपाठामध्ये पंचवीस भोकं पडतात आणि हा भाव आहे आमचा, एवढं केलं तेवढं केलं फलान. नाही नाही, भाविवीन देव न कळे.
किती माळा जपा तुम्ही, किती माळा जपा, अनंत वाचाळ बरळती बरळत्या कैचा गोपाळ पावे.
बरळती पावे हरी
विशेष नाही, मृदंग वाजव, कीर्तन कर, कथा कर, गायन कर. तुझा जर भाव माझ्याकडे नाही ना, तुला फक्त लोकांना दाखवायचं, मला काय येतात शूटिंग करायच्यात, व्हिडिओ करायच्यात, लोकांना दाखवायचं, माझं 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 घाल तुझी तिकडे पाण्यात. काय बुद्धी ज्ञान तुझं पाण्यात घालून टाक, माझ्या काहीच कामाचं नाही, घेणार नाही का. पै भक्ती एकी मी जाणे ते तसाने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. याच्यापेक्षा दुसरं काहीच लागत नाही. का रूप ऐसा माझा तिले पण का गाजा, एक भाव नाही माझा तरी पाल्लाळते.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
हाय थोर
प्रेमाचा भुकेला, थोर
थोर प्रेमाचा भुकेला,
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला.
प्रेमाचा
ही ज्ञानोबरायाची ख्याती आहे. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला आणि मोठ्या भावाचा स्वतःला दास समजत होते ज्ञानोबाराय. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, भिंत चालवली, पाठीवर मांडे भाजले, प्रचंड केलं, सगळं केलं. करील ते काय नोहे महाराज परिपाहे बीज शुद्धांगी. आळंदीला आले. आळंदीला आल्यावर सुद्धा लोकांनी त्यांची महती मान्य केली नाही, अधिकार मान्य केला नाही. ज्ञानोबाराय पोरांना भिक्षा मागायला निघाले होते. एका ब्राह्मणाच्या मुलाला मुलगी पाहण्यासाठी जायचं होतं आणि ज्ञानोबाराय आडवे आल्यामुळे त्याला राग आला आणि ज्ञानोबारायला त्यांनी मारलं. माऊलीने झोपडीचं दार बंद करून घेतलं की एवढं करून जर लोक समजत नसेल ना, बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा, म्हणून या जगद्गुरू म्हणतात ना, बुडू द्या जाऊ द्या, मग आता काय करायचं. झोपडीचं दार बंद केलं. सगळ्यांनी विनंती केली येऊन, दार काढा, दार काढा, दार नाही काढलं. मग कुणी काढायला लावलं दार?
मुक्ताबाई
मुक्ताबाईनं काढायला लावलं. काय म्हणाले? ताटी उघडा ज्ञाने.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी
पावन मनाचा, योगी पावन
पावन योगी पावन मना
असा हे अपराध जनाचा बोला, अपराध जनाचा विश्व
आय रागे
विश्व
झाले
विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही तरुणी विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. चौदा भुवनाचे मालक आहेत बरं का माऊली, विष्णू महाविष्णूचा अवतार आहेत. पांडुरंगाने सांगितलं देव म्हणे नाम्याप आहे, ज्ञानदेव मीच आहे. आणि त्या ज्ञानोबारायाने दार बंद केलं आणि दार कोणी उघडायला लावलं? छोट्या मुक्ताईनं, बहिणीनं सांगितलं दादा असं जमणार नाही, दार काढ. छोट्या बहिणीचं ऐकून दार उघडलं. ही ज्ञानोबारायाची ख्याती आहे. हो, ही ख्याती आहे ज्ञानोबारायाची. कारण का आमची बहीण सुद्धा आम्हाला मुक्ताईप्रमाणेच आहे, बरोबर ना? ज्ञानोबारायांच्या बहिणीचं जे नातं होतं तेच नातं आमच्या बहिणीचं असतं ना. आमची बहीण पण सांगते, दादा बांधासाठी नको ना भाऊ भांडू, भाऊ नको ना दादाला भांडू विहिरीच्या हिश्श्यासाठी. आमचं उत्तर काय असतं? अय लग्न करून दिले ना तुझ्या नवऱ्याला शिकव तिकडे जाऊन, आम्हाला नको शिकव जा. हो काही आमच्यात तर त्यांच्यात. म्हणजे माऊली चौदा भुवनाचे मालक असून आपल्या छोट्या बहिणीचं ऐकतात. आम्ही सामान्य माणसं असून सुद्धा आमच्या बहिणीचं ऐकत नाही, म्हणून आमची ख्याती होत नाही. ज्ञानोबरायांची ख्याती झाली. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषा मुखी वदविले. कोरांना भिक्षा लोकांना दिली नाही, मारलं, झोपडीचे दार बंद करायची वेळ आली, मायबापाला देहांत प्रायश्चित दिलं. पण आनंद बघा ज्ञानोबरायांचा. आता रक्षा पौर्णिमा झाली, राखी पौर्णिमा झाली, दीपावलीचे बहीण भावाची वळण येते. एक व्हिडिओ फिरतो बघा, एक फोटो फिरतो. असं मुलगा आहे छोटासा आणि पाठीवर बहीण आहे छोटी दहा बारा वर्षाची. आणि बघा काय चेहरे हसके दिसतात. कुणाचा असतो होय फोटो? माऊलींचा असतो. मुक्ताई पाठीवर आहे. कुठलाच फोटो आपल्याला आवडत नाही. शंभर टक्के इतकं सुंदर आहे. खायला घरात नाही, बाहेर फिरू देत नाही संन्याशाची पोरं म्हणून. आनंद कुठे? कुटुंबातली माणसं चार असोत आठ असोत, जेव्हा विचाराची देवाणघेवाण रोज एकत्र बसून करतात. उद्या काय करायचंय, काय घडलं, काहीच झाकून ठेवत नाही ते एकमेकापासून. मोकळेपणाने ज्या घरातलं कुटुंब एकमेकाला सगळं सांगतं त्या घरासारखा आनंद जगाच्या पाठीवर कुठेच नाही. आणि जे लपून ठेवतात, बाहेर काय घडलं सांगत नाही, ह्याला काय सांगायचं, नको बाईला कशाला सांगायचं, बायकोला कशाला सांगायचं, नवऱ्याला काय, लपून ठेवतात, त्या घरामध्ये शंभर टक्के दुःखाचा शिरकाव झाल्याशिवाय राहत नाही, ताण आल्याशिवाय राहत नाही. एवढा आनंद घ्यायचा. तुझा आहे तुझं पाशी शंभर टक्के आमच्याजवळ आहे. आनंदाने विचाराची देवाणघेवाण करा. डोक्यावरचं ओझं दिसतं त्याला कोणी हात लावू शकतो, उतरवू शकतो, पण मनावरचं ओझं दिसते नाही, त्याला कोणी हाती लावू शकत नाही. त्याचं नाव आहे ताण. हा ताण परिस्थितीमुळे कमी येतो, मनस्थितीमुळे जास्त येत असतो. मनस्थितीमुळे मन चंगा तो कटोती न गंगा, मन नाही चांगा तर काय करील काशी गंगा, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
सर्व साधन मोक्ष
त्या मनाला दुरुस्त केलं पाहिजे. आणि मनाला दुरुस्त करण्यासाठी पैसा लागत नाही, फक्त मानसिकता लागते, सकारात्मकता लागते. ती ज्ञानोबरायाकडे होती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. अरे सांग ना नामा अजून. देवा आम्ही असं असं गेलो, भारत भ्रमण करत होतो, काय घडलं, राजस्थानमध्ये गेलो, मला खूप तहान लागली, विहिरीमध्ये पाणी बुडाला होतं. ज्ञानोबाराय लघिमा शक्तीनं विहिरीमध्ये उतरले आणि पाणी पिऊन बाहेर आले. मी म्हणलं मला पाणी आणू नका, मी पांडुरंगालाच पाणी मागणार आहे. प्रचंड धावा केला पांडुरंगाचा आणि विहिरीतून पाणी बाहेर उसळलं. आज सुद्धा त्या विहिरीची ख्याती अशीच आहे.
आता एवढ्यावर थांबले नाहीत ज्ञानोबाराय की विहीर, नामदेव महाराज की विहिरीत जाऊन पाणी पिऊन ज्ञानोबाराय बाहेर आले हे नाही. बाहेर आल्यानंतर ज्ञानोबाराय काय म्हणाले मला विहिरीतून पाणी निघाल्यानंतर, नामा माझ्या शक्तीपेक्षा तुझ्या भक्तीची ताकद जास्त आहे. माझ्या शक्तीपेक्षा योगमायेनं जी शक्ती मिळवली ना मी तपश्चर्या करून, त्याच्यापेक्षा तुझ्या भक्तीची ताकद जास्त आहे. ही ज्ञानोबाची ख्याती आहे. म्हणजे दुसऱ्याचं मोठेपण मान्य करणं ही ज्ञानोबारायांची ख्याती आहे. रामेश्वर भट्टाने तुकोबारायाला त्रास दिला. माऊलीच्या दरबारात येऊन बसला रामेश्वर भट्ट तपश्चर्या करत. माऊलीने स्वप्नात दृष्टांत दिला. काय सांगितला? ज्ञानेश्वरी मज केला उपकार, स्वप्नी निर्धार सांगितले. तुका सर्वाश्रेष्ठ प्रिया माथोर, काजो अवतार नामयाचा, तुझी त्यासी काही घडली रे निंदा, म्हणून हे बाधा जडली तुझ. आता एक करी सांगेन तुला, शरण जाई त्याला निश्चयसी. ज्ञानोबारायाने जर माफ केलं असतं तर तुकोबारायाने माफ केलं नसतं का? नाही. नाम ज्ञानोबाराय म्हणाले माझ्या नको पाया पडू, तू छळलंस कोणाला? माझ्या तुकोबाला छळलंस. तुकोबा काय म्हणतात माहिती का? पायीची वाहन पायीवरी करील ते काय नुहे महाराज, बोलिली लेकुरे विडी वाकडे, करा क्षमा अपराध. ज्ञानोबारायाला ज्ञानोबाराय काय म्हणतात म्हणजे तुकोबाराय ज्ञानोबाराला प्रचंड मोठं समजतात आणि नाम ज्ञानोबाराय कोणाला समजतात? तुका सर्वाश्रेष्ठ प्रिया माथोर. ही ख्याती आहे माऊलींची की आपल्या भक्तांना सुद्धा प्रचंड मोठं मानतात. किमान संसारातल्या माणसांनी एवढं तर करा. सप्ताह मी करतो म्हणून होतो, मी जर अंग काढला तर सप्ताहच होऊ शकत नाही. अरे बाबा कृष्णासारखी करंगळी लाव, तुझ्या हातातच गोवर्धन घे सगळा, पण काठ्या लावायला म्हण अरे वा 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 तुमच्यामुळे गोवर्धन उचलला तर चलतं, नाही तर टिकत नाही, तुटतं कुठंतरी. लक्षात आलं का? ही ख्याती आहे ज्ञानोबारायांची. किंबहुना तुमचे केले, आम्ही केले का? कुणाला म्हणाले ना माऊली ज्ञानेश्वरीचं लिखाण झाल्यानंतर निवृत्तीनाथमध्ये बसलेले आहेत श्रोत्यामध्ये, आणि तुम्ही आमच्यासारखे श्रोते त्यांना माऊली म्हणाले किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी गेले. आम्ही करीतच नाही. पाच हजार दोन हजार रुपये बॅनर तयार करून आणतो, बॅनर, आणि त्या बॅनर खाली पेंटर स्वतःचं नाव टाकतो, पेंटर म्हणून, पैसे घेऊन बरं का. आणि माऊली काय म्हणतात, म्हणे निवृत्तीदासू किंबहुना तुमचे, आम्हाला नको बाबा तुमचे तुम्ही केलं, येथ उरले माझे जे उरले पायी कपण. ही ज्ञानोबारायांची ख्याती आहे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. जयसिंगपूरला आले, फक्त भात शिजला का हे काय असं मुठीच्या मुठी घेऊन बघावं लागत नाही, चार दोन शीतं बघितले कळतं भात शिजला का म्हणून. माऊलींचे दोन चार उदाहरणं बघू म्हणजे आपल्या लक्षात येईल की माऊली कोण आहेत. अशी काय ख्याती आहे की नामदेवाकडून माऊली पांडुरंग पुन्हा पुन्हा वधवून घेऊ लागले. सांग मला माझा नाना कसा वाटला, माझा नाना कसा वाटला. जयसिंगपूरला आले, जयसिंगपूर या राजा जयसिंगपूरच्या राजाला दहा मुली झाल्या होत्या आणि पत्नीला तंबी दिली, अकरावी जर मुलगी झाली ना तर तुला मारूनच टाकेन तुला आणि त्या पोरीला. हे अज्ञान आहे. मुलगी मुलगा होऊन काय माणसाच्या हातातला विषय आहे का? शरीर प्रकृती आहे, नैसर्गिकता शरीरातली असते, तो ह्यांना कळत नव्हता. आजही काही वेडे लोक असेच आहेत विचार करणारे, करत जाऊ नका, कारण हा माणसाच्या हातातला विषय नव्हे, शरीर प्रकृतीचा भाग आहे. आपण मुलगा करावा का मुलगी करावी हे आपण करू शकत नाही, हे आपल्या शरीर प्रकृतीने सोडायचं. डॉक्टर लोकांना कळतं ह्याच्या शरीरामध्ये काय अडचणी येतात आणि त्यांच्याकडे जाऊन दुरुस्त्या करून घ्यायच्या, मुलं बाळं होत राहतात, विज्ञानाला मान्य करायचं. असो.
तंबी दिली, अकरावी मुलगीच झाली. घाबरली राणी, आता मला मारतील म्हणलं काय करावं. मग सोबतचे होते प्रेम करणारे, ते म्हणे चिंता करू नका राणी माता, आपण राजाला सांगू मुलगा झालाय आणि बारा वर्ष याचं तोंड बघायचं नाही, नाहीतर तुला अडचणी येतील. राजा खुश झाला, बारा वर्षांनी बघायला मिळणार आहे तोंड, हरकत नाही, पोरगं तर झाला आपणाला. आणि त्याला पोराला पोरीला पोराचे कपडे घालायचे. बारा वर्ष होत आले, मुलीला पण कळलं की आता माझ्या बापाला कळल्यानंतर बाप मला आणि माझ्या आईला मारणार आहे, मग जगायचं कशाला, माझ्यामुळे आईवर कशाला त्रास येऊ द्यायचा. घर सोडलं आणि बाहेर निघाली. माऊलीची दिंडी तिथून चालली होती, पोरीचे कपडे पो पोरीच्या अंगावर पोराचे कपडे होते. आणि भाव किती शुद्ध आहे बघा, आत्महत्या करायला निघाली तरी तिला वाटलं की संन्याशी दिसतात, चांगले दिसतात, त्यांच्या पाया पडावं. करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध. किती भाव शुद्ध आहे, तेवढ्या दुःखात सुद्धा माऊलीच्या पायावर डोकं ठेवलं, पोराचे कपडे बघितले. माऊली काय म्हणले, उठरे बाबा जी निमिष मात्र, जी निमिष.
देह देह निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
काय प्रमाण ऐकलं? जिही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रीचा तो केला पुरुष. निमिष म्हणजे काय? डोळ्याची पापणी लावेपर्यंत, डोळ्याचे असं पापणी बंद उघडतात तोपर्यंत माऊली काय म्हणाले, उठरे बाबा स्त्रीचा पुरुष झाला. ही ख्याती आहे ज्ञानोबारायांची. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेदमहेशा मुखे वदविले. आम्ही काही ज्ञानोबाराय इतके तेवढ्या उच्च प्रतीला पोहोचण्याच्या पात्राचे असेलच असं मला वाटत नाही, कारण माऊली म्हणतात की माझ्याबरोबरचे मी करून टाकतो माझ्या भक्तांना, ठीक आहे, पण त्यांचे शिष्य होते ही सुद्धा साधी गोष्ट नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी लिहिलेलं साहित्य वाचायचं. कारण माऊली काय म्हणाले, माम्या चित्तातीला आणि सिद्धगुरु ऐसा दादूला, जे दिठिवेने आपला बैसवे पदे. सद्गुरू काय करतात, आपल्या नजरेच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या बरोबरीला आणून बसवतात. ही ख्याती ज्ञानोबारायांची आहे बरं का. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी लिहिली ना, त्यातल्या ओव्या नाही, शब्द नाही, एक एक अक्षर. ऐशी श्रीमुखोनी अक्षरे निगती ना जव एकसरे, तवा विद्येच्या अंधारे जाऊची लागे, ती अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागे चितकळिका उजळलिया श्रीकृष्णे. गीतेतलं ज्ञानेश्वरीतलं एक एक अक्षर, एक एक अक्षर. साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, संसार जनते हे शस्त्र, आत्मा उतरते मंत्र अक्षरे ये.
एक एक अक्षर आपल्याला तारेल. एक एक छप्पन भाषेचा केलासे गौरव, भवार्णवे नाव उभारले. ज्ञानोबारायांनी हा भवसागर तरण्याची ज्ञानेश्वरीच्या हरिपाठाच्या माध्यमातून नाव उभारले. आम्हाला नाव तयार करायची नाही, फक्त त्या नावेत जाऊन बसायचं आहे, भाव धरून नावेत बसायचं आहे. आपल्या लेकरांना पुस्तकं लिहायचे नाहीत का? लिहायचे तुमच्या लेकराला पुस्तकं? फक्त लिहिलेले पुस्तकं वाचायचे इथं शंभर टक्के तरेल, शंभर टक्के भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयार. माऊलीची बा ज्ञानेश्वरी भाव धरून वाचलास की हरीची कृपा झाली. तुमच्या लेकरांना त्याच्या त्याचं जे पुस्तक आहे ना पाचशे सहाशे पानाचं सगळं एकत्र केलेलं, ते जर भाव धरून वाचलं की त्याच्या हरीची कृपा होईल म्हणजे होईल. काय सहाशे पानाच्या पुस्तकामध्ये सगळी पुस्तकं एकत्र केली, सहाशे पानं, काय त्याच्या पुस्तकामध्ये हरीची कृपा व्हायला? अहो त्याच्या पुस्तकामध्ये ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, त्याला जे व्हायचं त्या पुस्तकात आहे, कारण प्रश्न त्याच्यातून पडणार आहेत ना. भाव धरून वाचायला सांगा, सगळं आमच्याजवळ. ही ज्ञानोबांची ख्याती आहे बरं का, ज्ञानोबांनी सांगितलेली एका एका अक्षरातली ख्याती आहे. भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी. एक एक अक्षर ज्ञानोबारायांचं, एक एक अक्षर ज्ञानोबारातलं. तेने आबाल सुबोधे ओवेचेने प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंतिली. ज्ञानेश्वरीतलं एक एक अक्षर भवसागर तारणार ही ज्ञानोबांची ख्याती आहे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेदमैषा मुखे वदविले. अरे अजून सांग ना नामा. मग त्याने सांगितलं
कोठवरी वानू,
अजून सांग ना ना नामा मला. मग नामदेव महाराज म्हणाले कमालाला उठवलं, कबीरांच्या मुलाला उठवलं, सायन्नाला उठवलं, गोपाळाला उठवलं, कराडच्या रामराजाच्या मुलाला उठवलं ज्ञानोबारायांनी, पाठीवर मांडे भाजले, रेड्याच्या मुखातून वेद वदवला, हे सगळं केलं, एवढ्यावर सुद्धा पांडुरंगाचं समाधान झालं नाही. अजून सांग.
कोठवरी वानू याची स्वरूपाची ती, कोठवरी वानू याची स्वरूपाची ती.
कोठवरी
याची स्वरूपाची कोठवरी वानू याची स्वरूपाची चालविली भिंती, चालविली भिंती, हा चालविली भिंती पैसोनी मृत्तिकेची. कोठवरी वानू याची स्वरूपाची ती, कोठवरी वानू याची स्वरूपाची, याची स्वरूप, याची स्वरूप.
कोठवरी वानू याची स्वरूपस्थिती चालविली भिंती मृत्तिकेची.